आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी. त्यासाठी आपण इथे धुवून घेतलेली बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी बारीक केलेली आहे त्याला. त्यासाठी एक वाटी बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ, मिरची पूड, मीठ, हळद, तीळ. तीळ हे चवीला खूप छान असतात. नंतर जिरे, ओवा आणि मिरची, लसूण आणि इथे जिरे घेतलेलं आहे, त्याचं व्यवस्थित असं वाटण करून घ्यायचं. हे सर्व एकदम एकत्र घ्यायचं. त्यानंतर परातीत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, त्यात आपण बेसन टाकून घेऊ. त्यानंतर दोन चमचे तांदळाचे पीठ टाकून घेऊ. तांदळाच्या पिठाने वडे अगदी कुरकुरीत होते. त्यानंतर एक चमचा मिरची पूड टाकून घेऊ. त्यानंतर आपण एक चमचा हळद टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसारच ठेवा. त्यानंतर त्याच्यात तीळ टाकलेलं आहे. इथे आपण जिरे टाकलेलं आहे एक चमचा आणि जिऱ्यात ओवाही टाकलेला. त्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती मिरची, लसूण, जिऱ्याची, ती टाकून घेऊन घेतलेली आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून त्याच्यात कमी प्रमाणात पाणी ॲड होईल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या त्याला एकजीव. त्यानंतर अर्धा पेलापेक्षा कमी प्रमाणात पाणी टाका, जेणेकरून पीठ सैलसर होणार नाही, व्यवस्थित मळलं जाईल. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्याच्यात वरून थोडंसं तेल टाकून घेऊ आणि मग व्यवस्थित असं मळून घेऊ त्याला. हे बघू शकता, व्यवस्थित असं घट्टसर पीठ झालेलं आहे. इथे आपण उकळायला पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर एका चाळणीला आपण तेल लावून घेऊ. ती चाळण व्यवस्थित पातेल्यावर बसली पाहिजे उकडवण्यासाठी वडी. तेल व्यवस्थित चाळणीला लावून घ्या, जेणेकरून वडी चिकटणार नाही खाली. आता आपण वडीचं पीठ व्यवस्थित वड्यांच्या आकाराचा करून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे आपण व्यवस्थित असं वड्यांचा रोल करून घेऊ. हे बघा, हाताला व्यवस्थित चिकटतही नाहीये, व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे आपलं.
व्यवस्थित मळलं गेलेलं आहे पीठ, त्यामुळे वड्या एकदम अशा छान झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पिठाचे हे करून घ्या. त्यानंतर इथे पाणी उकळलं की या वड्या त्यावर ठेवून घ्या. हे बघू शकता तुम्ही, वड्या एकदम छान झालेल्या आहेत. त्यावर नंतर वरून झाकण ठेवा, त्याला व्यवस्थित वाफलू द्या थोडा वेळ, पंधरा ते वीस मिनटं असं व्यवस्थित कमी आचेवर वाफलून द्या. नंतर तुम्ही उघडून बघू शकता की वड्या शिजल्या आहेत की नाही, व्यवस्थित वाफलल्या आहेत की नाही हे तुम्ही पाहू शकता. इथे बघा, वड्या अगदी व्यवस्थित वाफललेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम असा छानसा कलरही आलेला आहे वड्यांना, हिरवागार ब्राउनी एकदम मस्त. हे बघू शकता तुम्ही. आता या वड्यांना कापण्यासाठी घेऊ. इथे आपण वड्या कापून घेऊ. व्यवस्थित अशा वड्या कापून घेऊ आपण. इथे बघू शकता व्यवस्थित वड्यांचे काप झालेले आहेत, म्हणजे वडी व्यवस्थित उकडलेली गेलेली आहे. इथे वड्या कापून झालेल्या आहेत. आप त्याला आता आपण तेलात फ्राय करायला सोडू. हळूहळू त्याला असा ब्राऊन कलर येत असा ब्राऊन कलर यायला लागला कमी आचेवर ठेवून की मग बघू शकता एकदम छान कलर येतो कमी आचेवर ठेवलं की. हे बघा, त्यातील तेल एकदम नितळून घ्या जेणेकरून ते कुरकुरीत होतील. असे ब्राउनी झाले की काढून घ्या. वड्यांना अगदी व्यवस्थित आणि हळू पद्धतीने हलवा जेणेकरून त्या तुटणार नाहीत आणि कमी आचेवरच ठेवा जेणेकरून त्या कुरकुरीत होतील. फास्ट गॅसवर ठेवला तर त्या व्यवस्थित भाजल्या जाणार नाहीत किंवा तळल्या जाणार नाहीत. व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. त्यावरून तळून व्यवस्थित झाल्या की त्यावरून असं थोडंसं तीळ टाकून घेतलेलं आहे आपण इथे. तुम्ही बघू शकता वडी एकदम कुरकुरीत झालेली आहे, एकदम खमंग अशी भाजली गेलेली आहे.